राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांची आज मुंबईमध्ये ईडीकडून चौकशी केली जाणार आहे. मात्र आता रोहित पवारांसाठी खुद्द शरद पवारच मैदानात उतरलेले आहेत. शरद पवार आणि supriya sule रोहित पवारांच्या समर्थनासाठी उतरलेले आहेत. शरद पवार गटाचं पक्ष कार्यालय मुंबईतल्या ईडी ऑफिस जवळ आहे. तेव्हा रोहित पवारांची चौकशी होईपर्यंत शरद पवार मुंबईतल्या पक्ष कार्यालयामध्ये बसून राहणार आहेत. तर supriya sule रोहित पवारांना ईडी ऑफिसपर्यंत सोडायला जाणार आहेत आणि दुसरीकडे शरद पवार गट ईडी विरोधात जोरदार निषेध आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर Nitesh राणेंनी यावरूनच राष्ट्रवादी पवार गटावर निशाणा साधला आहे.
मीही माझ्या लहान मुलगा जो 8 वर्षाचा आहे त्याला कधी कधी शाळेत सोडायला जातो. चिंता वाटते की लहान मुलाला काय होऊ नये म्हणून. तसा अगर लहान rohit pawar शेंबूड पुसत पुसत अगर ईडी कार्यालयात जात असेल तर पवार साहेबांना काळजी असेल. अन्य वेळी बाहेर मोठ्यातल्या मोठे बाता करायच्या, देशभरातल्या सगळ्या देश काय विदेशमध्ये पण मुद्द्यांवर आपलं मत प्रकट करायचं आणि तू स्वतःवर ईडी कार्यालय झाल्यावर मग तमाशे करायचे, हेच काम चाललंय.